गेल्या चार महिन्यापासून आपण पाहतोय की बीड जिल्ह्यामध्ये सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचा हत्याकांड झालं आणि त्यानंतर बरेचसे नेते मंडळींचे कार्यकर्त्यांच्या मध्ये नावं आले, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उठाव घेतला आणि या प्रकरणाला कुठेतरी वेगळं वळण देण्याचं, या विसराई पाडण्याचं, या प्रकरणाला कुठेतरी स्थगिती देण्याचं, वेगळ्या मार्गावरती नेऊन वेगवेगळे निर्दोष आरोपीमध्ये अडकवण्याचे प्रयत्न केले आणि ज्यांनी हत्याकांड केलं त्यांना सोडण्याचे सुद्धा डावपेच झाले. परंतु कितीही या प्रकरणाला वेगळ्या मार्गाने नेण्याचं जरी षडयंत्र केलं तरीही फिरून फिरून एवढे काही बीड जिल्ह्यामध्ये आरोप प्रत्यारोप करण्यात आले, ज्यांनी उठाव घेतला त्यांचे सुद्धा प्रकरण बाहेर काढायला सुरुवात केली. परंतु संतोष अण्णा देशमुख हे हत्याकांडच एवढं जबर झालं आणि इतकं निर्घृणपणे हत्याकांड झालं की त्या प्रकरणाला विसराई पडणं हे मुश्किल झालेलं आहे. आणि फिरून फिरून आठ दिवस पंधरा दिवस जरी सोशल मीडियावरती ही बातमी नाही आली तरी परत परत फिरून ती बातमी समोर येते, कारण ही घटनाच तेवढी दुर्दैवी घडलेली आहे आणि राक्षसी वृत्तीच्या या आरोपींनी केलेलं कांड. आज आताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. काल सुनावणी झाली, आता येणाऱ्या दहा एप्रिलला अजून एक सुनावणी होणार आहे. उज्ज्वल निकम हे सुद्धा या केसमध्ये आता इन्व्हॉल्व झालेले आहेत. कालच्या केसेसच्या सुनावणीला ते होते, त्यांनी सर्व काही घटनाक्रम सहा सात आठ नऊ पर्यंतचा घटनाक्रम मांडलेला आहे, काही काही पुरावे सुद्धा दिलेले आहेत. परंतु आताची सर्वात मोठी बातमी समोर येते, ती बातमी खूप मोठी धक्कादायक आहे. आणि सीआयटी एस I टीने सीआयडीने जो कोणी मुख्य आरोपी म्हणून मास्टरमाइंड म्हणून एक नंबरला आरोपी नाव ठेवलेलं आहे ते म्हणजे वाल्मिक कराड, दोन नंबरला विष्णू चाटे, तीन नंबरला या घटनेचा अपहरण घटनेचा खंडणीचं झालं, परंतु अपहरण घटनेतील आणि हत्याकांडातील मास्टरमाइंड सूत्रधार म्हणून ज्याचं नाव समोर येतं तो म्हणजे सुदर्शन घुले. आणि ते जे पाच सहा जण होते अपहरण करणारे आणि ज्यांनी दोन अडीच तास मारहाण केली, संतोष अण्णा देशमुख यांना तडफडून मारण्यात आलं, भरपूर काही जाच करण्यात आला, ते डोळे पाणावतात अक्षरशः. ते फोटो जर आपण पाहिले तर सर्वांनी फोटो पाहिलेलेच आहेत. ज्या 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 वेळेस आपण ती घटना आठवतो, ते चित्र डोळ्यासमोर आणतो, त्या त्या वेळेला आपल्याला माहिती आहे आपल्या समोर समोर येईल त्या त्या वेळेला डोळे पाणावतात आणि महाराष्ट्रातील प्रत्येक जनसामान्यांमध्ये वाईट वाटण्यासारखीच ही घटना घडून गेली आणि संपूर्ण महाराष्ट्र तळमळ करतोय की न्याय मिळायला पाहिजे देशमुख परिवाराला, संतोष अण्णा देशमुख यांना. यामधील धक्कादायक बातमी समोर अशी आलेली आहे की <clears throat> जो मुख्य सूत्रधार होता सुदर्शन घुले, त्यामधील त्याच्या हाताखाली काम करणारी पूर्ण टीम जी की सुदर्शन घुलेला घुले भैया, सुदर्शन भैया म्हणून उल्लेख करत होते, टोळीचा मुख्य असणारा आरोपी सुदर्शन घुले. आता याच कबुलीवरती खूप मोठी कबुली आलेली आहे आणि ती पी एस I समोर कबुली दिलेली आहे. S I T C I D यांनी कबुलीनामा जबाब सुद्धा लिहून घेतलेला आहे. तो सुनावणीच्या दरम्यान कबुलीनामा दिलेला आहे. तो कसा कबुलीनामा घेतला ते पोलीस यंत्रणा कायदा सुव्यवस्थेने घ्यायचा तसा घेतला आणि तो चार्जशीटमध्ये त्याचा आता पुरवणीमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. यावरून एक निष्पन्न होतं की वाल्मिक कराड यांचा पाय आणखीन खोलात जाण्याची शक्यता नाही तर खोलात गेलेलाच आहे असं आपल्याला दिसून येतं आणि आता सुटण्याची शक्यता, वाचण्याची शक्यता पूर्णपणे आता खलास झालेली आहे. त्यामुळे जे कोणी आता यामधील आरोपी आहेत ते समोर आलेले आहेत, त्यांचे पुरावे समोर आलेले आहेत आणि कबुली जबाबामध्ये जी मोठी बातमी आपण म्हणतोय ती मोठी बातमी अशी आहे की जे कोणी संपूर्ण नऊ दहा जण आहेत, सुरेश अण्णा धस म्हणतात की दहा जणांची टोळी आहे. सध्या आकापर्यंत संपूर्ण काही सिद्ध झालेलं आहे. बाकीच्या गोष्टी आम्ही आताच बोलणार नाही. ज्या वेळेला काही पुरावे समोर येतील, चाचणी होईल, तपास होईल, त्यावेळेला आम्ही नाव घेऊ. आकापर्यंत आता संपूर्ण काही अडकलेले आहेत आणि यामध्ये कबुली सर्वांनीच दिलेली आहे असं सुरेश अण्णा धस यांचं स्टेटमेंट आहे. म्हणून जरांगे पाटील यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलेलं आहे. त्या अगोदर कबुली जबाब आपण ऐकू आणि नंतर जरांगे पाटील यावरती काय बोलले ते सुद्धा आपण ऐकू. आपल्याला माहिती आहे सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदार या तिघांनी कबुली नामा दिलेला आहे. त्यांनी कबुली नाम्यामध्ये त्यांनी सांगितले की आम्हाला सहा तारखेला संतोष देशमुख यांनी अडवलं आणि ग्रामस्थांना घेऊन आले आणि आम्हाला मारहाण करण्यात आली, आमचा अपमान करण्यात आला आणि त्याच रागाच्या द्वेषातून संतोष देशमुख यांचं आम्ही अपहरण केलं आणि त्याच रागामध्ये आमच्या हातून असा गुन्हा घडला आणि त्या दिवशी जे काही त्यांची चर्चा झाली ते आरोपपत्रामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. त्या तिन्ही वॉचमॅनचा जबाब सुद्धा आरोपपत्रामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. सुदर्शन घुलेने त्या सहा तारखेला जे काही स्टेटमेंट वॉचमॅनच्या स्टेटमेंटनुसार सुदर्शन घुले संतोष देशमुख यांना काय म्हणला की तू आम्हाला सरपंच आडवा येऊ नको, नाहीतर तुला खूप महागात पडेल, तुला आम्ही जिवंत सोडणार नाही, आम्हाला मारायचंय, आमचा अपमान करायचा आहे तर आम्हाला जिवंत सोडू नको, आम्हाला इथंच मारून टाक, आम्हाला जर जिवंत सोडलंस तर तुला जड जाईल, असं सुदर्शन घुले म्हटलं. असं वॉचमॅननी स्टेटमेंटमध्ये जबाबामध्ये आरोपपत्रामध्ये नोंद केली आणि अगदी तसंच झालेलं दिसून येतं आपल्याला. महेश केदार, जयराम चाटे ज्यांनी फोटो काढले, मारहाण केली, त्यांनी सुद्धा कबुलीनामा दिलेला आहे, आमचा अपमान केला आणि त्याच रागाच्या द्वेषातून हे सर्व काही झालं. संतोष देशमुख यांचा एकच तेथे सहा तारखेला जे वॉचमॅनला त्यांच्या गावातील सोनंगला मारहाण झाली त्याचा बाजूने बोलण्यासाठी गेले आणि येथील लोकांना रोजगार मिळतोय, कंपनी बंद करू नका, खंडणी मागू नका म्हणून तिथे थोडीफार मारहाण झाली आणि त्याच रागाच्या भरामध्ये सुदर्शन घुलेला राग भरला आणि मी एवढा डॉन असताना, मी माझ्या परिसरामध्ये माझं वजन असताना, माझ्या डोक्यावरती राजकीय वरदहस्त असताना मी मार खाऊन आलो, ही लाजीरवाणी गोष्ट त्याला कुठेतरी टोचली हृदयामध्ये आणि त्याने त्याच रागाच्या द्वेषातून हे सर्व काही घटनाक्रम घडविला. आठ तारखेला ज्या हॉटेलवरती, तिरंगा हॉटेलवरती बैठक झाली तेथील त्या बैठकीला जो कोणी हजर होता त्यांच्याच टीममधला त्यांनी सुद्धा गोपनीय साक्षीदार म्हणून जबाब दिला आहे. तो गोपनीय साक्षीदार कोण हे सुद्धा लवकरच समोर येण्याची शक्यता कोर्टामध्ये येणार आहे आणि यांच्या सुरक्षितेसाठी, संरक्षणासाठी कोर्टाकडे, न्यायालयाकडे उज्ज्वल उज्ज्वल निकम यांनी रिक्वेस्ट सुद्धा केलेली आहे. ज्या वेळेला सुनावणी होईल त्यावेळेला ते साक्षीदार समोर आणली जातील. आणि ज्या मोकारपंथी ग्रुपवरती व्हिडिओ कॉल केला होता त्या मोकारपंथी ग्रुपमधील सुद्धा एका त्या ग्रुपमधील मुलाने Krishna andhale याच्याबद्दल सुद्धा खुलासा केलेला आहे. आता तुर्तास संपूर्ण काही हे आरोपी अडकलेले आहेत. युक्तिवादामध्ये करण्यात काही अर्थच नाही आता, कारण ठोस पुरावे, व्हिडिओ असतील, सीडीआर्स असतील, फोटोज असतील, साक्षीदार असतील, सर्व काही उपलब्ध आहे. यातून जर आता आरोपी सुटतीलच तर ही कुठंतरी खूप धक्कादायक बाब महाराष्ट्रामध्ये दिसून येईल. इतकी निर्घृणपणे हत्या झालेली आहे. या आरोपींना शिक्षा ही व्हायलाच पाहिजे आणि लवकरात लवकर शिक्षा ही व्हायलाच पाहिजे ही जनसामान्यांतून मागणी आहे, आक्रोश आहे. आता याच कबुलीनाम्यावरती <clears throat> मनोज जरांगे पाटील यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की जरी यांनी कबुलीनामा दिलेला असेल तरी यांची खंडणी पासून जी साखळी आहे ते हत्याकांडापर्यंत ही साखळी गेलेली आहे. खंडणीची बैठक जिथं जिथं झाली, परळीला झाली, मुंबईला झाली, यामध्ये त्यांनी राजकीय नेत्याचं धनंजय मुंडे यांचं सुद्धा नाव मनोज जरांगे पाटलांनी घेतलेलं आहे. आणि एकीकडे अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील यांनी स्पष्टपणे भूमिका मांडली की धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध आरोपपत्रामध्ये कुठेही नावाचा उल्लेख नाही, कुठेही पुरावा नाही, त्यांच्यावर कारवाई होणार नाही. जर पुरावे कोणाकडे असेल तर आम्ही कारवाई करू. परंतु जरांगे पाटलांनी जो काही स्टेटमेंटमध्ये नाव घेतलेलं आहे याला कुठेतरी जनसामान्यांमध्ये विचार करायला भाग पाडणारी त्यांचे स्टेटमेंट आहे. यावरती सुरेश अण्णा धस यांनी सांगितलं की जोपर्यंत पुरावे मिळत नाही तोपर्यंत कोणाचंही नाव घेणं हे कुठेतरी चुकीचंच आहे असं सांगितलेलं आहे आणि स्टेटमेंटमध्ये आपण पाहिलेलं आहे. परंतु Krishna andhale हा अजूनही फरार आहे, तो लवकर सापडावा अशी विनंती यासाठीकडे सीआयटी कडे, पोलीस यंत्रणेकडे, कायदा सुव्यवस्थेकडे मी करतो असं सुरेश अण्णा धस सुद्धा म्हणतायत. धनंजय मुंडे सुद्धा म्हणतायत की या प्रकरणामध्ये ज्यांनी कोणी हे हत्याकांड केले त्यांना फाशी शिक्षा, कठोर शिक्षा द्या, परंतु अवघीच कोणाचा काही संबंध नसताना आरोप प्रत्यारोप करू नका. जर मी दोषी असेल तर शिक्षा भोगायला तयार आहे असं स्टेटमेंट सुद्धा त्यांनी सुद्धा दिलेलंच आहे. एकूणच हे संपूर्ण प्रकरण परत परत यावरती चर्चा करणं, परत परत तेच ऐकणं, हे कुठेतरी परत परत एकाच विषयात हात घालणं हे कुठेतरी कायदा सुव्यवस्थेला अडचण होऊ शकते. जे काही यासाठी सीआयडीने कामगिरी केली आहे ती खूप आदरणीय आहे, सला सलाम करण्यासारखी त्यांची कामगिरी आहे. फास्टट्रॅकमध्ये तपास केला, पुरावे गोळा केले, चार्जशीट दाखल केली, सुनावणीची वेळ आली. एवढ्या फास्टट्रॅकमध्ये कोणतंही प्रकरण आतापर्यंत गेलेलं आपण पाहिलं नाही. फक्त आणि फक्त उठाव घेतल्यामुळे, सामाजिक कार्यकर्तेमध्ये आल्यामुळे अंजली दमानिया यांनी खूप जोर धरला. यामुळे संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा होणं, अटकेमध्ये जाणं हे लवकरात लवकर शक्य झालं. प्रत्येक प्रकरणामध्ये जर असा जोर लावला तर लवकरात लवकरच न्याय मिळेल आणि अशा घटना घडणं सुद्धा कमी होईल. कारण आरोपींना शिक्षा जर झाली कठोर तर दुसरे आरोपी ज्या वेळेला असं कांड करायला जातील त्यावेळेला त्यांना वचक बसेल आणि असं पाऊल उचलायला कुठेतरी त्यांना विचार पडेल आणि थांबतील, गुन्हेगारी थांबायला मदत होईल. परंतु अशी या प्रकरणामध्ये जसं सर्वांनी सहभाग घेतला तसं प्रत्येक प्रकरणामध्ये सहभाग जर घेतला तर गुन्हेगारी कमी होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाऊ शकते. एकूणच यामध्ये आता आतापर्यंत सर्वच अडकलेले दिसत आहेत आणि येणाऱ्या आता दहा एप्रिलला सुनावणी होणार आहे, त्यामध्ये अजून काही सबळ पुरावे उज्ज्वल निकम सादर करणार आहेत असं उज्ज्वल निकमांनी सुद्धा स्टेटमेंट दिलेलं आहे. एकूणच या आरोपींच्या कबुली जबाबामध्ये पोलिसांसमोर जर जबाब दिलेला असेल तर आता पक्के हे अडकलेले आहेत आणि कठोर शिक्षा लवकरात लवकर होऊ शकते सुद्धा. एकूणच या संपूर्ण घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा आणि तुमचं मनोगत काय हे कमेंटमध्ये सांगा. News Tadka Fhadki channel subscribe करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि चालू देश दुनियातील चालू घडामोडी आसपासच्या आपल्या क्राईम पाहण्यासाठी, न्यूज पाहण्यासाठी News Tadka Fhadki चॅनल सोबत राहा. सबस्क्राईब केलेल्या सर्व मंडळींचे आभार. आपलं मनोगत, आपली प्रतिक्रियेची वाट नक्की कमेंटमध्ये तुमचे तुम्हाला काय वाटतं या संपूर्ण न्यूजबद्दल कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.